हॅलो, नमस्कार. तर आज आहे बाप्पांचा चौथा दिवस आणि आज बाप्पांच्या नैवेद्यामध्ये मी शेवयाची खीर बनवते आणि बाप्पांना येऊन चार दिवस झालेसुद्धा कळलंसुद्धा नाही. नैवेद्य बनवून तयार झालेला आहे आणि थोड्याच वेळात आम्ही आरतीची सुरुवात करत आहोत. आज तनिषाला ना दरवाजामध्ये रांगोळी काढायची होती, म्हणून ती म्हणाली आज मी फुलांची रांगोळी काढणार आहे.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर शंकरा, आरती ओ आळू आरती ओ आळू तुझ गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेताळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ आळू आरती ओ आळू तुझ
आरती ओ आळू आरती ओ आळू तुझ गौरा. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घटवारी
तुझ संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी,
हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव. महिषासुरवर्धिनी
सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
त्रिभुवन ऐसे नाही, सारी शमले परंतु न बोले काही, साई विवाद पडिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देव जय देव.
किसके पास भेज देगा बोलो तो. बाप्पा
हळद कुंकू लाव बाबू.
देवबाप्पाला हळद कुंकू लाव. देवबाप्पाला लावा हात. थांब मी टेबल आणतो थांब. हे घे ह्याचा उभा राहा. ते बघ तिथे आहे बाळा, ते घे ते घे. देवबाप्पाला हळद कुंकू लावा. ते हळद कुंकू लाव. असं लाव, असं. एक पाया पडा. हा, असंच उभं राहा, असंच उभं राहा. इकडे बघ, असंच उभं.
बाप्पांना दुपारचं नैवेद्य दाखवून घेतला.
चलो. अरे पडशील, पड पड पड. पकड याला, पकड याला, पकड याला, पकड पकड.
दुपारचं जेवण झाल्यानंतर मी गॅलरीमध्ये आले आणि बघते तर काय, झाडांना मस्त अशा पिवळ्या रंगाच्या कळ्या उमललेल्या आहेत, ज्या उद्यापर्यंत फुलणार आहेत.
फिश करते हँड फिश.
घाटकोपरचे काका आणि मावशी आल्या होत्या बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी.
तेरा क्या है कहना. अरे अरे, ओ मेरी बहना, अरे क्या हो गया? ओ मेरी बहना, ओ मेरी बहना, तेरा क्या है कहना. ओ मेरी बहना.
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
सुंदर सिंदुराची कंठी चलते मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभ कोपरा रुंझुनती नूपुरे धरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना माता माता पट्टाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव नवनवती विक्राळ ब्रह्मांडी माळा तिचे कंठ काळा तिचे ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा ते दुनिया कळते बळवा हे जोडा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळो आरती ओ वाळो सुंदर गौरा. जय देव जय उदळण चितकंठ नीरा ऐसा शंकर शोभे ओम वेळा. जय देव जय देव गौरा. जय देव जय देव दैत्य सागर मंथन केले धामाजी अवशिष्ट सापडले ते दोहासुर मान भाषण केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळो आरती ओ वाळो सुंदर गौरा. जय देव जय देव जय परिवर्तन सुंदर मदनाटी पंचानन मनमोहन सुखकारी कोटीचे वेद वाचे उचारी कोटी अकरा माझा अंतरी. जय देव जय देव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळो आरती ओ वाळो सुंदर गौरा. जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी सर्वाभरणा देवारी आई पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी कोणी कोणी माता तुझ नाही चारी श्रमलो परंतु न बोलवे काही काही विवाद करता पडलो केतू भक्ता लागी पावती लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्वदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न होती निजराजा केशापासून थोडी थोडी भवपाशा अंबे तुझ वाचून कोण पूर्विलाशा हर हर रागा जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्वदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी विटवारी उभा वामाची रखमाई दिव्य शोभा पुंडलिकाचा भेटी ब्रह्मा आलेला चरणी वाहे भीमा बुद्ध चिंतका. जय देव जय देव गंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई रखमाई वल्लभा राईचा वल्लभा सारे जीवलगा दासे पीतांबर चतुरदलाची देवे सुरवर गणेशी भेटी करुणानु.
तर गणपती बाप्पांसोबतचा ना आजचा दिवसही खूप सुंदर गेला आमचा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.